इधर चली मैं उधर चली, जाने कहाँ मैं किधर चली, अरे फिसल गई.
मॅडम, तुम्हाला नेमकं म्हणायचं काय?
तुम्हाला माहिती नाही, परभणीमध्ये आयोजित झालेली आहे जागतिक पातळीवरती घसरगुंडी स्पर्धा. तर लवकरात लवकर या. कुठे ठिकाण माहिती आहे? आपले परभणी बस स्टँड. खड्डे पण बुजवलेत आणि रस्त्याचंही काम व्हायले. निवडणुका जवळ आल्या वाटत. लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बँगलोर, गोवा आणि काश्मीरला. आता पावसाळ्यामध्ये कुठेच फिरायला जायची गरज नाही, कारण आपल्या परभणीमध्ये पावसाळ्यात फिरण्यासारखी पर्यटन स्थळे निर्माण झालेली आहेत. चला तर मग बघूया. खतरो के खिलाडीची शूटिंग नाहीये, ही परभणी आहे, परभणी. आणि परभणीचा दर्गा रोड आहे हा.
ए ए ए पोरी, ही गाव परभणीच आहे का?
हा. अं, तुम्हाला येतं ना, खड्डे लागले का?
हो, खूप लागले ना.
हा, खड्डे लागले म्हणजे आमची परभणी आली, लक्षात ठेवा.
खेळ मांडला.
हॅलो गाईज, मी Anjali Parbhanikar. आज आपण करूयात परभणी दर्शन. आज मी खूप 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 खुश आहे. आज मी वांगी रोड फिरले, त्यानंतर धार रोड, दर्गा रोड, गंगाखेड नाका, कारेगाव रोड, पूर्ण परभणीला प्रदक्षिणा घातली. बघा ना, एवढा पाऊस पडायलाय, कुठेच खड्डे नाहीत आणि कुठेच चिखल नाही. असं म्हणण्याची वेळ कधी येईल हो माझ्यावर, सॉरी, आपल्या परभणीकरांवर.
परभणी परभणी करते, काय तुझ्या परभणीमध्ये असं?
काय आहे माझ्या परभणीमध्ये? ही युनिव्हर्सिटी, काळी कमान, परळी गेट, स्टेशनची खिचडी, कदमचे पोहे, मामूची कॉफी, डीएसएम कॉलेज आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे रस्त्यावरचे खड्डे. हे फक्त आणि फक्त माझ्या परभणीमध्ये.
जगात जर्मनी आणि भारतात परभणी. जसं जर्मनीच्या लोकांना जर्मन म्हणतात, मग परभणीच्या लोकांना काय म्हणणार सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये. अरे रे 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 रे, अरे हे रस्ते शिवाजी महाराजांच्या काळातले आहेत, आत्तापर्यंत टिकलेत आणि आपल्या परभणीचे रस्ते पाच वर्षही टिकणार. मी आज एक अशा यंत्राचा शोध लावलाय जेणेकरून धुळीपासून सगळ्यांचा बचाव होईल. अपने दिमाग का इस्तेमाल करके. चला तर पाहूयात कसं वाटलं यंत्र. काय वाटतंय, किती दिवस टिकल?
बाई, तुझ्या वापरण्यावर येतात ते.
अरे मी चप्पल म्हणा ना, रस्ता म्हणायले, रस्ता.
हे गणपती बाप्पा, तुला फक्त एकच मागणं, बाकी काही कर की नको करू, पण आमच्या परभणीची धूळ तेवढी संपून टाक रे बाबा.
नमस्कार परभणीकर, आज आपण जात आहोत धूळ पाहण्यासाठी आपल्या परभणी शहरामध्ये. अहो, नशीब लागतो नशीब या धुळीमध्ये फिरण्यासाठी, कारण दुसऱ्या शहरामध्ये तुम्हाला धूळ थोडी पण पाहायला भेटणार नाही आणि आपल्या परभणीमध्ये आपण अख्खं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत फक्त धुळीमध्येच खेळतो.
बाई. जगात जर्मनी आणि भारतात परभणी. काय आहे आपल्या परभणीमध्ये असं जे आपण जर्मनी सोबत तुलना करतो? तूच सांग आता.
ए पोरी, इथं काय बघायली? सभा तर पुढे आहे ना.
अबे नीट बोल, नीट नीट. मला काय तू साधी सुधी व्यक्ती समजायला का? या व्यक्तीकडे म्हणजे पंधरा लाख रुपये बाकी आहेत, कळलं का? हा.
भेटला विठ्ठल. बदरंग में सतरंगा है ये इश्क रे, जोगी में और गंगा है ये इश्क रे.
काय करणार आहे मी थोडी.
तुझसे मोहब्बत हुई है, मेरी है बस ये खता, तुझसे मैं दूर रहूं, ये मुझको गवा।
त्याच.